नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ओमराजे निंबाळकर यांच्या फोनची किमया. ओमराजे यांना मिळाले निष्ठेचे फळ. फोन उचलल्यानं काय होते म्हणणाऱ्या नेत्यांना मतदारांची चपराक. महाविकास आघाडीला मिळालेल्या सहानुभूतीच्या लाटेत सत्ताधारी दिग्गज नेते भुईसपाट. धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची लढ्यात जनशक्तीचा विजय. परंडा व येरमाळा येथे जल्लोष. परंडा येथे घड्याळ फोडले.
विकास आघाडीचा, विकास आघाडीचा.
त्यांना कळलं असेल की ह्या फोन उचलल्याचा हबाडा कसा असतोय ती. आणि ताईला जाऊन सांगा की ताई, तुमचं भाऊजी निवडून आलं.
आमदार आणि खासदार यांनी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलं. त्या गद्दारांना या ठिकाणी चपराक देण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी माध्यमातून देण्याचं काम झालेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडा भाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक. आता बातमी विस्ताराने. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना 15व्या फेरीत 1,57,000ची विक्रमी आघाडी घेऊन विजयाचा शिक्का मोर्तब झाल्यानं परंडा येथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी घड्याळ फोडलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, डॉक्टर अब्बास मुजावर, रफिक मुजावर, संतोष गायकवाड, प्रशांत गायकवाड, दत्ता मेहेर, सोनू सौदागर, माजी सरपंच बप्पाजी काळे, फिरोज मुजावर, तय्यब मुजावर, सत्तार पठाण, मुत्तल्लिक कुरेशी, घनश्याम शिंदे, रामलिंग गायकवाड, जुय भावरे, सलमान शेख, अरबाज बागवान यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. येरमाळा येथे कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला.
आज धाराशिव जिल्ह्यामधील खरं तर सर्वसामान्य जनता आणि सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी केलेल्या परिश्रमाचा हा विजय हा झालेला आहे असं मी समजतो. आणि जो काही गद्दार गट, जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी शरदचंद्र पवार साहेब या माणसाशी गद्दारी केली, त्या माणसांना धडा शिकवणारा हा विजय हा निश्चित रूपाने धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं एक सर्वसामान्य कुटुंबातील हा ज्या खासदाराने गेली 5 वर्ष झालं तळमळीनं 5 वर्ष काम केलं, त्या सर्वसामान्य पोराच्या खासदाराच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम या धाराशिव जिल्ह्यातील जनतेने केलेलं आहे. आणि मी ह्या जल्लोषाच्या निमित्तानं एकच सांगेल की ये तो झाकी है, अभी विधानसभा का पिक्चर बाकी है.
ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आता जवळपास 15 फेऱ्या झालेल्या आहेत. ह्या 15 फेऱ्यामध्ये परंडा विधानसभा मतदारसंघातून जवळपास ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 33 हजाराचे मताधिक्य जास्तीचं मिळालेलं आहे. अजून परंडा विधानसभा मतदारसंघातील 13 फेऱ्या बाकी आहेत आणि उर्वरित 13 फेऱ्यामध्ये कमीत कमी आम्ही 50 ते 60 हजाराचं मताधिक्य हे परंडा विधानसभा मतदारसंघातील सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी ओमराजे यांना देणार आहोत. आणि निश्चित रूपानं जवळपास गेल्या वेळेस ते 1,27,000च्या मताधिक्याने विजयी झाले होते, परंतु आज तब्बल 1.75 ते 2 लाख मताचा निबार हवाडा या ओमदादांनी आणि त्यांनी सांगितलं होतं की फोन उचलल्याने काय होतं हे बघायचं असेल तर 7 तारखेचं मतदान होऊ दे, आधी 4 तारखेचा निकाल लागून दे. आज त्यांना कळलं असेल की ह्या फोन उचलल्याचा हबाडा कसा असतोय ती. आणि ताईला जाऊन सांगा की ताई तुमचं भाऊजी निवडून आलं.
या विजयाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया सांगा.
या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर हे अतिशय मोठ्या प्रकार मताधिक्यानं या ठिकाणी विजयाकडे आगेकूच करत आहेत. या निमित्तानं खरं तर हा विजय म्हणजे सर्वसामान्यांचा विजय आहे, प्रामाणिक आणि निष्ठेचा या ठिकाणी हा विजय आहे. ज्याप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व आमदार आणि खासदार यांनी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलं, त्या गद्दारांना या ठिकाणी चपराक देण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी माध्यमातून देण्याचं काम झालेलं आहे. आणि म्हणून हा विजय सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, हा खुद्दारांचा विजय आहे. गद्दारांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चपराक या ठिकाणी बसेल आणि आगामी काळामध्ये या ठिकाणी परांडा भूम वाशिम मतदारसंघातून राहुल भैया मोटे साहेब, ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीचा विजय या ठिकाणी 100% मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढे या प्रसंगी बोलतो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.